ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE, राहायला पुणे, वारजे माळवाडी. तर आज आपला हा व्हिडिओ बनवण्याचं एक कारण आहे की माझी शिष्य सुनैना. तर सुनैना ताईचा एक आपण व्हिडिओ टाकला होता यूट्यूबला. तर बऱ्याच जणांनी त्या व्हिडिओमध्ये मला अशी कमेंट केली की सुनैना ताईंनी एवढी सुनैना ताईंनी एवढी देवाची सेवा केली तर तिच्या नशिबाला काय आलं? तर तिच्या नशिबाला तर बऱ्याच जणांनी व्हिडिओ, कारण ताईंनी पण सांगितलं होतं की माझी सोडचिठ्ठी झाली. तर बऱ्याच जणांनी हा व्हिडिओमध्ये असं हे केलं की मग देवाची सेवा करून तर प्रपंचाचं प्रपंच तुमचा गेला किंवा तुमची सोडचिठ्ठी झाली, प्रपंच तुटला. तर प्रपंच तुटला होता आणि तिने एकनिष्ठ राहिली. तिला बरेच जण म्हणले की आम्ही स्थळ आणतो. मी पण तिला म्हणलं की बाळा आपण तुला एक चांगलं स्थळ बघून म्हणजे आपण इथं पुण्यातल्या पुण्यात स्थळ बघून तुझं लग्न आपण करून टाकू. तर ती मला एकच म्हणली, पप्पा मी ज्याच्या नावाचं कुंकू लावलंय, मी झाले तर त्याची होईन, नाही तर नको. मी आईसाहेबांची सेवा करन, मरसपर्यंत सेवा करन पप्पा, पण मला लग्न करायचं नाही. आणि केलं तर माझा नवरा जर आला परत तर मी त्याच्या संग बोलन, त्याच्या संग लग्न करन, पण मला दुसरा माणूस मनात घेणं किंवा दुसऱ्या माणसाकडं त्या भावनेने बघणं हे पण मला होणार नाही. ते मला माझा नवरा सोडली तर सगळी मला माझ्या भावासारखी आहे, वडिलांसारखी आहे. तिची इतकी शुद्ध पवित्र अशी मनामध्ये भावना होती आणि तिची शुद्ध पवित्र भावना की तिच्या खरंच प्रेमात जी ताकद असते ती ताकद काय असते ते आज ती तुम्हाला सांगत. आणि आईसाहेबांची भक्ती केल्यावरती आईसाहेब आईसाहेब आपल्याला भक्तीचं फळ काय देतात ते ती तुम्हाला सांगत. आणि तसंच मी ती व्हिडिओ डिलीट पण केली की तिला एक तृतीयपंथी काय बोलला ते, कारण त्या व्हिडिओला भरपूर असं प्रतिसाद मिळाला होता. पण मला बरेच जण म्हटले की ज्या व्यक्तीने असं बोललाय त्या व्यक्तीचे तुम्ही नाव सांगा, पण नाव सांगणं काय मला योग्य वाटलं नाही. आणि बऱ्याच जणांनी टॉर्चर पण केलं, पण त्या टॉर्चरपणाला मी काय कोणाला भेट नाही, कारण की एखाद्या स्त्रीवर अत्याचार होत असेल तर त्यासाठी उभं राहणं नक्की गरजेचं असतं असं. आणि इथं येणाऱ्या दरबारामध्ये ज्या महिला येतात त्या माझ्या आईसारख्या आहेत, माझ्या मुलीसारख्या आहेत, माझ्या बहिणीसारख्या आहेत. तर माझ्या आई बहीण मुलींवरती जर कोणाकडून अत्याचार होत असेल, शब्दांनी होत असेल किंवा वाईट नजर बघण्यातून त्या वाईट नजरेच्या बघण्यातून अत्याचार होत असेल तर त्यासाठी मी नक्की यूट्यूबला व्हिडिओ करून टाकणार. आणि आजपर्यंत मी नावं सांगितली नाही, पण इथून पुढं मी प्रत्येकाच्या व्हिडिओमध्ये काय कोणत्या देवी उपासक असं महिला वर्ग त्यांच्याकडे देवाचं पाहायला आल्यावरती जर कोणता देवी उपासक हा त्या महिलेला घाण बोलला तर मी त्याचं यूट्यूबला नाव सांगणार आहे. त्यामुळं कोणत्या देवी उपासकांनी आपल्याकडे आलेल्या महिलांना तुच्छ वागणूक द्यायची नाही, त्यांच्याकडं घाणेरड्या वासनेच्या भावनेने बघायचं नाहीये, त्यांना चांगला हेतूनी आणि चांगला मार्ग दाखवण्याच्या दिशेने आपण प्रयत्न करायचा आहे. तर आज या ठिकाणी सोन्यानं तिच्या आयुष्यातला आलेला अनुभव आणि आई साहेबांच्या भक्तीचा आलेला अनुभव, ती परस कोणाची बघा, तर आलेला अनुभव त्या तुम्हाला नक्कीच सांगतील या ठिकाणी. तर सांग सोनाईना,
नमस्कार, ओम काळेश्वरी.
जवळ घे बा, थोडी जवळ, आवाज बारीक आहे.
माझं नाव सुनैना शिंदे, पुण्यातच राहते मी.
पुढे ये
अ, पप्पांनी जो व्हिडिओ करून तुळजापूरला टाकला होता त्याच्यामध्ये मी काही गोष्टी सांगितल्या, पण
आदेश, पुढे ये, पुढे ये.
बास.
त्याच्यावरती बरेच अशी कमेंट्स आली की असं केल्यावरती मग लग्न मोडणारच, घटस्फोट होणारच. पण मला हे सांगायचं होतं की हे जे सगळं घडलं हे माझ्या घटस्फोटानंतर घडलं. माझं लग्न दोन हजार पंधरा साली झालं, माझा घटस्फोट दोन हजार बावीस साली झाला.
पुढे तोंड.
तर त्यावेळेला तसं झालं. पण मी पप्पांकडं दोन हजार एकवीस पासून येतेय. मला पप्पांनी इथे आल्या क्षणापासून सांगितलं होतं की तुला तुळजापूरचं आणि यल्लमाचं वारं खेळणार आहे. पण माझं शिक्षण आहे, बी कॉम झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे माझं इंग्लिश मिडियममधून. लोकं नावं ठेवतील. आमच्या खानदानामध्ये हे कुणीही असं नाही आहे की ज्याला देवाचं आहे वगैरे. बऱ्याच जणांचा विरोध होता, पण नाही, माझ्या आधीपासून देवावरती श्रद्धा होती, भक्ती होती की ठीक आहे, काही असेल ते असेल. पण आमचं काही कारणास्तव भांडण, वादविवाद, थोडं सासरशी न पटणे वगैरे अशा गोष्टी घडत होत्या, त्यामुळे थोडंसं विभक्त झालो. त्यानंतरून इथे आली, थोडं कोर्ट केस वगैरे चालू झालं, मग कोर्टातून लॉकडाऊन लागलं, त्यामुळं मी इथेच होते. मी पप्पांकडे आले, पप्पांनी सांगितलं की नाही बाळा, थोडं देवाचे पण अडचणी आहेत हे आणि नाही तुझा संसार टिकणार. माझ्याकडं पप्पांनी आल्यावरती चिठ्ठी लिहून दिली की नाही, हे थोडंसं अडचणीमुळं मोडणारच आहे. पण माझं एकच होतं की नाही ठीक आहे, आपल्याला देवाचं वारं आहे, सगळं आहे, पण दुसऱ्यांकडं मन नाही घालवायचं. का? कारण आपल्याला जर देवाचं वारं आहे, आपल्यावरती थोडीशी तरी शक्ती येत असेल तर दुसऱ्या कुणाचा स्पर्श आपण कसा करून घ्यायचा. नवरा जरी माझा लांब होता तरी माझं एकच ध्येय होतं की मी त्या माणसाच्या नावाचं मंगळसूत्र घातले, त्याचं नावाचं कुंकू लावते शेवटपर्यंत. जोपर्यंत मी त्याचं नावाचं कुंकू लावते, मोडलं जात नाही हे लग्न किंवा काय जे शेवट होईल तोपर्यंत मी त्याचीच असणार. आणि मी तसंच होते, तशीच राहिले. आणि दोन हजार पंधराला लग्न झालं, दोन हजार बावीसला म्हणजे जवळजवळ सात वर्षाचा काळ मी दो पाच वर्ष मी इकडे होते. तेवढा पूर्ण काळ आम्ही कधी एकमेकांशी बोललो नाही, कोर्टाशिवाय आमचं कधी आमना सामना झाला नाही, कधी बोललो नाही.
गॅलरीत यायला
पण मी इतकी रडायचे की पप्पा, जेवढं काय माझं दुःख होतं सगळं पप्पांसमोर मी मोकळं करायचे की पप्पा माझं बोलणं सुद्धा होत नाही त्यांच्याशी, माझी आठवण येते. पण कोर्ट थोडं काही लोकांनी भडकवलं, त्यांना कुणी भडकवलं की ती सोडून गेली म्हणजे काहीतरी असेल, कुणी मला भडकवलं. मग त्यावेळेला रागात वगैरे माणूस असतो, एकमेकांशी बोलत नाही, काही नाही. पण ते शेवटी मोडलं. मोडल्यानंतर नंतर आम्हाला एकमेकांना ती जाणीव झाली की नाही, आपण एकमेकांसाठीच बनलेलो आहोत. आणि पाच वर्ष मी माझ्या नवऱ्याचं तोंडही नव्हतं पाहिलं, त्यांचा आवाजही नव्हता ऐकला. पण आज माझा नवरा माझ्याशी खूप चांगला बोलतो. माझ्या गेनमाळीला एक त्यांनी सपोर्ट केला, भले पैशानी करू दे नाही करू दे, पण तो सगळ्या गोष्टीत आज माझ्यासोबत आहे. आणि जी गोष्ट अशक्य होती, म्हणजे आज कुणालाही वाटणार नाही की घटस्फोट झाला, इतकी भांडणं होत होती तुमची, पण आज तो तुझ्याशी बोलतो. माझ्या घरातल्यांनाही माहिती आहे, ते बोलतात, त्यांच्याही घरातल्यांना माहिती आहे. आम्ही परत लग्न करू नाही करू काय करू मला माहिती नाही, पण आज तो माणूस माझ्यासोबत बोलायला लागला, ह्याच्यातच मी खूप समाधानी आणि मी खूप आनंदात आहे की जी गोष्ट मला हवी होती ती गोष्ट मला आईने दिली. बऱ्याच लोकांनी म्हटलं की तू, म्हणजे माझा स्वतःचा नवरा मला म्हटलं की तू एवढं देवाचं केलंस पण काय झालं, आज मोडलं ना. पण नाही, ती माझी परीक्षा होती. देव मला, मी खूप जणांचं ऐकले, पण देव सहजासहजी येत नाही काहीतरी, कारण देवाने स्वतः इतकं सोसलेलं असतं. स्वतः आज आई यल्लमाने इतकं काय काय दुःख बघितलंय, स्वतः ती सती झालेली आहे, स्वतः काय काय गोष्टी तिने सहन केल्या. जर देवाने एवढं सोसले तर आपल्याला कसं ती सहजासहजी देईल. लोखंडालाही आकार देण्यासाठी त्याला घाव सोसावे लागतात, तर आपण मनुष्य आहे, आपल्यालाही मिळतं. मी ज्यापर्यंत हे सगळं चालू होतं खूप रडले, खूप हे केलं, पण आज मी खूप खुश आहे आणि खूप आनंदात आहे. आणि गेल्या वेळेस अशीच आरती चालू होती, पप्पा लाईव्ह होते, मला माहित नाही, मी सहज लाईव्ह आले आणि दोन शब्द पप्पा माझ्या की भक्ती कशी करावी तर सुनैनाला आज जसं मिळालंय तशी भक्ती करा, आणि ते दोन शब्द मी ऐकले. गुरुच्या मुखातून आपल्या भक्तीचं कौतुक होणं ही सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. आणि मला आज सगळं मी भरून पावले. माझं पुढं काय होईल, भविष्य माझं काय आहे मला माहित नाही. आई तू जन्म दिलायस, तू तारणहार आहेस, जन्म आई बापांनी दिलाय, कर्म तू दिलंयस मला, जे असेल जसं असेल. आज मी इतकी समाधानी आहे ना की उद्या जरी मला आई म्हटली चल माझ्यासोबत, तरी मी माझा देह सोडायला तयार आहे. बस एवढंच, फक्त मनापासून भक्ती करा, तिच्यावरती थोडा विश्वास ठेवा. ती परीक्षा बघते, खूप परीक्षा बघते, इतकी बघते ना की माणूस असं वाटेल मी जीव देऊन टाकू का काय, पण नाही, पण एक निष्ठ राहिले मी, मला एवढं माहिती आहे. आज मी, मला माहित नाही, मी मी पैसे कमवले नाही, मी घराबाहेर सुद्धा पडले नाही की का मला कोणतरी त्याच्याबद्दल मला कोणीतरी मोहात पाडल किंवा माझा पाय घसरल, नाही, काही असू दे, पैसा मी आयुष्यात कधी कमवू शकते, पण आज जे मी नाव कमवलंय, आज चार लोक माझ्याबद्दल नाव घेतात, माझं चांगल्याबद्दल बोलतात, आणि हेच माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. बस भक्ती करा, मनापासून करा, डोळे मिटून करा आणि गुरुवरती तेवढी श्रद्धा ठेवा.
मी तिचा बाप पण मी आहे आणि लेक पण मी आहे.
हा ठीक आहे, देवावरती फक्त श्रद्धा ठेवा, सगळं तुमचं चांगलं करणार. फक्त अडचणी येतात, नक्की येणार आणि भरपूर येणार, पण ते पार करून ज्या वेळेला तुम्ही जाताल ना त्यावेळेला खूप आनंद देणार आहे आई, एवढंच सांगेल फक्त.
ओम काळेश्वरी. तर पहा, ताईने तिचं सांगितलंय की तिने कशी मनापासून भक्ती केली आणि ती एकनिष्ठ राहिली.
ओम काळेश्वर.
तिने डगमळून दिलं नाही, मनात असं आणलं नाही की आता एवढं सेवा करून एवढी भक्ती करून आज माझं सोडचिठ्ठी होत आहे. तर तिने फक्त आईसाहेबांवरती विश्वास ठेवला आणि तिच्या कर्मावर विश्वास ठेवला आणि आईसाहेबांच्या विश्वासामुळं आणि आपल्या कर्माच्या विश्वासामुळं आज तिचे मालक तिच्याशी बोलायला लागले, चांगलं आहे. आणि मला तिचा एक दिवस आठवतोय, तर ती मला म्हटली, पप्पा आमच्या अमक्या अमक्या दिवशी सोडचिठ्ठीची तारीख आहे, त्यावेळेस आमच्या शेवटच्या सोडचिठ्ठीच्या सह्या होणार आहे. तर ती इथं इतकी रडली होती की ती इतकं तिला म्हणजे वाईट वाटलं की मला आता गळ्यातलं काढावं लागन, पायातलं काढावं लागन, मला हा साज खूप मला आवडतो, मला बा हातात बांगड्या घालायला आवडतात. आज ती एवढी शिकलेली आहे, मॉडर्न आहे. आज बायांच्या हातामध्ये महिला अशा हिरव्या बांगड्या घालत नाही, म्हणजे फॅशनेबल बांगड्या घालतात, पण तिच्या हातात हा नेहमी हिरव्या बांगड्या असतात. आणि तिला हे दागिने सौभाग्याचा अलंकार घालायला पहिल्यापासून खूप आवडतो. आणि ती मला म्हणली, पप्पा आता आमच्या शेवटच्या सह्या झाल्यावरती मग मला हे काढायला लागणार, मला लय कसतरी वाटतं. म्हणजे तिला ते दुःख पण तेवढं होत होतं. पण आता काही गोष्टीचा नाईलाज असतो, दोघांच्या मधले काय गैरसमज असतील किंवा देवानी पण थोड्या दिवसासाठी अलिप्त राहून मग नंतर आपण एखाद्या व्यक्तीच्या रोज सहवासात असतो की त्या व्यक्तीचं महत्त्व कळत नाही आणि थोडंसं लांब राहिलं की त्या व्यक्तीचं महत्त्व कळतं. तसं परमेश्वरांनी दोघांना एकमेकांबद्दल एकमेकांचं महत्त्व कळण्यासाठी लांब ठेवलं असेल आणि आईसाहेबांनी त्यांना परत एकत्र आणले. जगदंबा करो असं सुनैनासारखं माझ्याकडे येणारे आणि भाविक भक्त आहेत, त्यांच्या आयुष्यातल्या अडीअडचणी दूर होवत आईसाहेबांच्या भक्ती भक्तीने आणि सेवेने त्यांच्या पण जीवनातल्या सगळ्या अडीअडचणी दूर होऊन त्यांच्या पण जीवनात आनंद हो, हीच आई काळूबाई चरणी प्रार्थना आहे. काळूबाईच्या नावानं चांग भले, आई राजा उदे उदे.